Navratri चा सण म्हटलं की आपल्या मनात पहिल्यांदा डोळ्यासमोर येतं ते म्हणजे Ghatasthapana. पण Ghatasthapana म्हणजे नेमकं काय? हा घट का मांडला जातो आणि महाराष्ट्रातल्या वेगवेगळ्या भागात या परंपरेत काय बदल दिसतात? चला आज आपण याचं उत्तर शोधूया. नमस्कार, मी विजया. Navratri ची सुरुवात झाली की घराघरातला पहिला विधी असतो Ghatasthapana. हा साधा कलश नाही तर जीवन, समृद्धी आणि देवशक्तीचं प्रतीक आहे. या घटातून Navratri त देवी आपल्या घरी विराजमान होते अशी श्रद्धा आहे. मग Ghatasthapana म्हणजे नेमकं काय आणि देवीची उपासना कशी केली जाते? घट म्हणजे कलश, तांब्याचा, पितळेचा किंवा मातीचं एक भांड. त्यात पाणी भरून वर नारळ, आंब्याची किंवा अशोकाची पानं ठेवून देवीची स्थापना केली जाते. यालाच Ghatasthapana किंवा घटमांडणी म्हणतात. धार्मिक मान्यतेनुसार Navratri त देवीचं आवाहन करून तिच्या शक्तीची पूजा या घटामध्ये केली जाते. घट का मांडला जातो? धार्मिक महत्त्व. हिंदू परंपरेत Ghatasthapana ही देवीची प्रतिकात्मक स्थापना मानली जाते. घटातील पाणी म्हणजे जीवनाचं मूळ, नारळ म्हणजे समृद्धीचं प्रतीक, आंब्याची पानं म्हणजे आरोग्य आणि सुखसमाधान आणि घटावर लावलेलं स्वस्तिक चिन्ह म्हणजे मंगलाचं प्रतीक. घटामध्ये देवीची ऊर्जा प्रकट होते असं मानलं जातं, म्हणून दररोज घटाची पूजा केली जाते. आता मग घट म्हणजे काय? तर घट म्हणजे कलश. संस्कृतमध्ये कलश हा संपन्नतेचा, शुभत्वाचा प्रतीक मानला जातो. ऋग्वेद आणि अथर्ववेदात घट हा देवतेचं आसन म्हणून वर्णिला आहे. Navratri च्या पहिल्या दिवशी म्हणजे प्रथमे दिवशी देवीला आवाहन करून तिची ऊर्जा या घटात स्थापित केली जाते. म्हणजे या 9 दिवस देवी आपल्या घरात विराजमान झाली आहे असं मानतो. आता जाणून घेऊया घट मांडणीची प्रक्रिया कशी केली जाते. घटस्थापनेच्या दिवशी सकाळी शुभ मुहूर्त शोधला जातो. प्रथम स्वच्छ जागा करून त्यावर रांगोळी काढली जाते. पाट किंवा तांब्या ठेवून त्यावर कलश बसवला जातो. कलशात पाणी, सुपारी, नाणी टाकली जातात, कारण हे समृद्धीचं प्रतीक आहे. कलशाच्या मुखावर आंब्याची किंवा अशोकाची पानं ठेवून वर नारळ ठेवला जातो. घटाजवळ मातीचं पात्र ठेवून त्यात जव किंवा गहू पेरले जातात. याच वेळी मंत्रोच्चार केला जातो. त्याचा अर्थ म्हणजे हे देवी, या घटात आपली प्रतिष्ठा होवो. प्रत्येक घटमांडणीसाठी वापरल्या जाणाऱ्या वस्तूंचं महत्त्व आहे. पाणी जे जीवनाचं मूळ आहे.
नारळ हे शुभत्व, नवजीवन आणि उत्पत्तीचं प्रतीक आहे. आंब्याची पानं हे आरोग्य व ताजेपणाचं प्रतीक आहे. Kalash हा विश्वाचा केंद्रबिंदू मानला जातो. थोडक्यात काय तर देवीच्या शक्तीचं आवाहन करून ती आपल्या घरात विराजमान होते, हीच भावना घटस्थापनेत आहे. घटस्थापनेत जशी धार्मिक मान्यता आहे तशी कृषी संस्कृतीचाही संदर्भ त्याला आहे. घटस्थापनेसह मातीच्या भांड्यात जव किंवा गहू पेरले जातात. याला बी रोपण असे म्हणतात. या अंकुरणाऱ्या पिकाचं प्रतीक आहे निसर्गातील नवचैतन्य आणि समृद्धी. Navratri च्या शेवटी जेव्हा अंकुर उगवतात तेव्हा ते शेतातल्या बंपर पिकाचं प्रतीक मानलं जातं. यातूनच शेतकऱ्याच्या जीवनाशी, निसर्गाशी जोडलेली ही परंपरा दिसते. कारण पावसाळ्यानंतर शेतात पीक उभं राहतं. धनधान्य आणि समृद्धीचं प्रतीक म्हणून ही Navratri किंवा घटस्थापनेकडे पाहतात. Ghatasthapana ही पावसाळ्याच्या शेवटच्या दिवसात आणि रब्बी पिकांचा हंगाम सुरू होण्याच्या आधी केली जाते. Ghatasthapana करताना प्रथम एक पळसाच्या पानाची पत्रावळी ठेवली जाते. त्यावर शेतातील काळी माती ठेवली जाते. या मातीत विविध प्रकारचे बियाणे मिसळले जाते. त्यावर एक कच्च्या मातीचा घट ठेवला जातो. या घटामध्ये 9 दिवस रोज पाणी घातलं जातं. 9व्या दिवशी तळी उचलून घटाचे विसर्जन केले जाते. घटस्थापनेसाठी शहरी भागात बाजारात मिळणारी माती वापरली जाते, परंतु ग्रामीण भागातील शेतकरी मात्र आपल्याच शेतातील माती घटासाठी वापरतो. कारण ज्या शेतात तो पीक घेणार आहे त्या शेतातील मातीचं हे परीक्षण असतं. रब्बी हंगामात जे पीक शेतकरी त्याच्या शेतात पेरू शकतं असं बियाणं घटात टाकलं जातं. 9 दिवसांच्या परीक्षणानंतर घटात ज्या पिकाची उगवण क्षमता अधिक आहे असेच पीक शेतकरी आपल्या शेतात पेरत असतो. शहरी भागात घटस्थापनेला धार्मिक महत्त्व प्राप्त झालं आहे. त्यामुळे घटात 9 दिवस जे पाणी घातलं जातं ते घरात उपलब्ध असलेलं पाणी असतं. तर शेतकरी शेतीसाठी जो पाणी वापरतो त्याचाच वापर तो घटासाठी 9 दिवस करत असतो. घटस्थापनेसाठी जो घट वापरला जातो तो मातीपासून बनवलेला असतो. त्यामागे एक कारण आहे. मातीच्या घटात ओतलेलं पाणी सातत्याने पाझरत असतं. हे पाणी घटाच्या खाली असलेली माती आणि बियाणासाठी पोषक असतं. पाण्यावरचं घटातील बियाणं उगवून येतं. 9 दिवसानंतर घट उचलला जातो. जे पीक जोमाने आले आहे ते पीक शेतकरी शेतात पेरण्यासाठी निवडतो. शहरी भागात स्थापनेला धार्मिकतेची जोड असली तरी ग्रामीण भागात मात्र या उत्सवामागे शेतीचं अनोखं तंत्र लपलं आहे. घट 9 दिवस का बसवला जातो हाच प्रश्न सर्वांना पडला असेल. तर त्याचं कारण बियांना रुजून अंकुर बाहेर पडण्यासाठी 8 दिवसांचा कालावधी लागतो. घटामधील बियाणांची उगवण क्षमता रोज तपासली जाते, परंतु 9व्या दिवशी शेजारील 5 व्यक्तींकडून तळी उचलली जाते. म्हणजेच घटामध्ये उगवून आलेल्या पिकाची पाहणी केली जाते.
जे पीक जोमाने आले आहे ते पीक शेतात पेरण्यासाठी निवडले जाते. महाराष्ट्रात Navratri त देवीची उपासना 9 रूपात केली जाते. शैलपुत्री, ब्रह्मचारिणी, चंद्रघंटा, कुष्मांडा, स्कंदमाता, कात्यायनी, कालरात्री, महागौरी आणि सिद्धिदात्री. म्हणजे प्रत्येक दिवशी स्त्री शक्तीच्या एका वेगळ्या रूपाला वंदन केलं जातं. प्रत्येक दिवसासाठी एक माळ वाहिली जाते, जी त्या देवीला अर्पण केल्याचं प्रतीक असतं. महाराष्ट्रात रोज सकाळ संध्याकाळ आरती, फुलं, नैवेद्य आणि देवीची ओवाळणी केली जाते. महाराष्ट्रात घटस्थापनेच्या प्रांतवार विविध परंपरा आहेत. कोकणात घटस्थापनेसोबत गौरी पूजनाला विशेष महत्त्व आहे. भाताचं पीक महत्त्वाचं असल्याने जवाबरोबर भातही पेरतात. Navratri म्हटलं की देवीची उपासना, आरत्या, भजनं केलं जातं. पण कोकणातल्या Navratri त एक अनोखं नृत्यही होतं, तो म्हणजे भोंडला. हा सण खास स्त्रियांसाठी असतो आणि तो Navratri त रंगतो. पश्चिम महाराष्ट्रात घटस्थापनेसह भजनी मंडळे यांचा जोर असतो. गावोगावी कीर्तनं, आरत्या, भजनं यांचा नाद सुरू असतो. सांगली, कोल्हापूर या भागात तर महालक्ष्मी देवीचा सणही मोठ्या थाटामाटात होतो. विदर्भात देवीचं पूजन म्हणजे झांज, पथकं, भजनी दिंडी, जागरणं. इथे घटासोबत ग्रामदेवतेच्या मूर्तीची पूजा केली जाते. काही भागात रात्री जागर गोंधळ ही लोकसंस्कृती दिसते. मराठवाड्यात Navratri त दांडिया, भंडारा आणि महाप्रसाद यांची परंपरा आहे. इथे घराघरातील पूजा साधी असली तरी गावोगावी देवीच्या मंदिरात भव्य जत्रा भरतात. Navratri म्हणजे समाज एकता आणि सामूहिक उपासना आहे. या सणामध्ये स्त्रिया प्रमुख भूमिका बजावतात. रोज सकाळ संध्याकाळ या देवीला नैवेद्य, ओवाळणी करतात. यातून स्त्री शक्तीचं पूजन होतं. हेच Navratri चं मोठं वैशिष्ट्य आहे. Navratri हा फक्त धार्मिक सण नाही, तर सामाजिक एकतेचा उत्सव आहे. एकत्र भजन, कीर्तन, समाजातील सर्व घटकांची सामूहिक पूजा, देवीच्या आराधनेतून समतेचा संदेश. या सणामध्ये शक्ती आणि भक्ती एकत्र येतात. Navratri हा हिंदू सण आहे, जो देवी दुर्गेने महिषासूर राक्षसाचा वध करून वाईट शक्तींचा नाश केला याचं स्मरण करतो. या नवरात्रींच्या उत्सवात भक्त दुर्गा देवीच्या 9 रूपांची पूजा करतात आणि 10वा दिवस म्हणजे दसरा किंवा विजयादशमी, म्हणजे वाईटावर चांगुलपणाचा विजय म्हणून साजरा केला जातो. थोडक्यात काय तर Ghatasthapana म्हणजे केवळ एक विधी नाही, तर जीवनाचं, निसर्गाचं आणि स्त्री शक्तीचं पूजन आहे. आणि म्हणूनच म्हणतात, नवरात्र आली, घराघरात देवी जागली आणि प्रत्येक मनात नवचैतन्य फुललं. Navratri म्हणजे देवीच्या 9 रूपांची पूजा, शक्तीची, सामर्थ्यांची, मातृत्वाची. शेतीतील ही अंकुरलेली बीजं जशी जीवनाचा पाया घालतात, तशी स्त्रिया घर, समाज आणि संस्कृती यांचा पाया घालतात. म्हणूनच Ghatasthapana म्हणजे आईचा ऊब, बाईचं सामर्थ्य आणि देवीचं तेज यांचा जागर आहे. तर हा विषय तुम्हाला कसा वाटला हे तुमचं मत आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि हा व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.